पूर्ण कार्य ह्याच्यामध्ये असणार आहे कार्यशैली.
सोलापूरचा आता कार्यभार घेतलेला आहे. खास करून बेसिक पोलिसिंगवरती भर देणार आहे आणि खास करून महिला सुरक्षा आणि सायबर सुरक्षा वरती आमचं फोकस असणार आहे. आता आगामी इलेक्शन्स आहे, ते लॉ अँड ऑर्डर इश्यूज असतील त्याच्यावरती आम्ही फोकस करणार आहे.
सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये जसं की आपण वृक्ष लागवडीचं खूप मोठं काम धाराशिव जिल्ह्यामध्ये उभं केलेलं आहे, सोलापूरमध्ये तसा प्रयत्न होणार आहे का?
हो, नक्की हळूहळू त्याचं काम सुरू होणार आहे. मोस्टली आमचा फोकस क्राईम असतील, काही इथं पण पारधी समाजाचे लोक आहे आणि बाकी इतर क्रिमिनल्स आहे, त्यांचं एक प्रिव्हेंटिव्ह आणि एक रिहॅबिलिटेशन प्रोग्राम आम्ही सुरू केलेलं आहे, त्याच्यावरती लक्ष देणार आहे.
Sir, प्रशिक्षण कालावधी आपण इथं गेला होता, तर त्याचा काय उपयोग होऊ शकला?
Thank you. हो, मी प्रोबेशनला होतो इथं, बऱ्यापैकी जिल्हा माहिती आहे आणि त्याचा मतलब कुठं ना कुठं इन्फॉर्मेशन आणि लाभ पोलिसिंगमध्ये होईल. Thank you.
Okay, thank you, thank you, thank you.
bus. हो.